या पाकिस्तानची सध्या अत्यंत वाईट परिस्थिती आहे. जवळचा मित्र असलेल्या चीननंही पाकिस्तानला साथ दिलेली नाही. अमेरिकेनंही पाकिस्तानला दहशतवाद्यांवर कारवाई करा अशा कठोर शब्दात सुनावलेलं आहे. सगळीकडूनच फटकारल्या गेलेल्या या पाकिस्तानला आस होती ती ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशन कडून साथ मिळण्याची, पण तिथंही पाकिस्तानच्या पदरी साफ निराशाच पडली. पाकिस्तानला आधी भारतानं फटकावलं, आता पाकिस्तानला चीन अमेरिकेनं लाथाडलं. चीननं पाकिस्तानची साथ सोडली. दहशतवाद्यांवर कारवाई करा, अमेरिकेनं कान टोचले. इस्लामी राष्ट्रही पाकिस्तानला जवळ करेना. कुटाळखोर पाकिस्तान पडला एकटा. पाकिस्तानच्या पापाचा घडा अखेर भरलाच. तसं पाहिलं तर पाकिस्तानच्या पापाचा घडा अनेक वर्षांपासून भरलेलाच होता. पण म्हणतात ना, भगवान के घर पे देर है पर अंधेर नहीं, अगदी तसंच झालं. पाकिस्तानच्या पापांचा हिशेब भारतानं भल्या पहाटे चुकता केला. हल्ला झाल्याबरोबर पाकिस्ताननं युनायटेड नेशनमध्ये धाव घेतली. युनायटेड नेशन यावर काय निर्णय घेईल त्याला अजून वेळ आहे. पण पाकिस्तानला ज्यांच्याकडून आस होती त्या चीननंही पाकिस्तानकडे पाठ फिरवली. पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमधील संबंध कमालीचे तणावपूर्ण बनले होते. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी संयम राखावा. दोन देशांमधील संबंध आणि सहकार्य यांच्या आधारावरच दक्षिण आशियामध्ये शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित होऊ शकतं, अशी प्रतिक्रिया चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचा प्रवक्ता लू कांग यांनी दिली. भारतानं केलेल्या कारवाईचा चीननंही निषेध केला नाही. त्यामुळे ही एक प्रकारे पाकिस्तानच्या पेकाटात लात बसल्यासारखी स्थिती आहे.
And based on credible information that Jaish-e-Mohammed was planning other attacks in its various parts of India, Government of India decided to take preemptive action. The largest and the target was selected in order to avoid civilian casualties. Excellencies, this was not a military operation. No military installations were targeted. The limited objective of the preemptive strike was to act decisively against the terrorist infrastructure of Jaish-e-Mohammed in order to preempt another terror attack in India. India does not wish to see further escalation of the situation.
Pakistan आणि अमेरिका यांचे काही वर्षांपूर्वी अत्यंत दृढ संबंध होते. पाकिस्तानला 3A चालवतात असं बोललं जायचं. हे 3A म्हणजे अल्लाह, आर्मी आणि अमेरिका. पण अमेरिकेवर झालेल्या 9/11च्या दहशतवादी हल्ल्यानंतर अमेरिकेचे डोळे उघडले.
दहशतवादाला साथ देणाऱ्या पाकिस्तानला अमेरिकेनं दूर लोटलं. जॉर्ज बुश, बराक ओबामांनी पाकिस्तानला दूर लोटायला सुरुवात केली, तर डोनाल्ड ट्रम्प यांनी तर पाकिस्तानची सर्व मदत बंद केली. पाकिस्तान दहशतवादाला खतपाणी घालत असल्याबद्दल अनेकदा त्यांनी पाकिस्तानला जाहीर सुनावलं. अमेरिकेनं पाकिस्तानात घुसून ओसामा बिन लादेनला ठार केलं. पाकिस्तानची सर्व जगात नाचक्की झाली. पाकिस्तानचं महत्त्व अमेरिकेच्या दृष्टीनं शून्य झालं. दोन्ही देशांमधील तणाव कमी करणं गरजेचं असल्यानं भारताविरोधात लष्करी कारवाई टाळावी आणि दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करावी असं अमेरिकेनं पाकला सुनावलं. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री माईक पोम्पिओ यांनी भारत आणि पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांशी दूरध्वनीवरून चर्चा केली आणि त्यानंतर त्यांनी हे निवेदन प्रसिद्ध केलं. जगातल्या मोठ्या राष्ट्रांकडून लाथाडलेल्या पाकिस्ताननं शेवटी इस्लामिक कार्ड बाहेर काढलं. इस्लामी राष्ट्रांची संघटना असलेल्या ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कॉपरेशनमध्ये जगातले 57 देश सदस्य आहेत. त्यातले 40 देश हे मुस्लिम बहुसंख्य आहेत. या कॉपरेशनमध्ये भारत पहिल्यांदाच सहभागी होणार आहे. भारताकडून परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज OIC मध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे पाकिस्तानचा तिळपापड झाला. भारत जर OIC मध्ये सहभागी होणार असेल तर बहिष्कार टाकण्याची धमकी पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री शाह मोहम्मद कुरेशी यांनी दिली. OICची 1 आणि 2 मार्च रोजी अबुधाबीत परिषद होतीये. OIC कडूनही पाकिस्तानला दिलासा मिळालेला नाही. जवळचा मित्र असलेल्या चीननं साथ दिली नाही. अमेरिकेने तर पाकिस्तानला पार लाथाडलं. पाकिस्तानची जगात पार शोभा झाली. त्यांची इभ्रत वेशीला टांगली गेली. आता जर पाकिस्ताननं दहशतवाद्यांना मदत करणं सोडलं नाही तर जगातले सगळेच देश पाकिस्तान सोबतचे संबंध तोडून टाकतील, यातही शंका नाही. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.